खतरनाक पाऊस पडायला सुरुवात झालेली आहे आणि पावसात ब्लॉगिंग करायला खूप मजा येते. वा, जबरदस्त स्वर्ग, काय स्वर्गाचं दर्शन झालं राव आपल्या. तर हा बघू शकता कोरीगडवरती भेटलाय मित्र आणि हे आपल्याला ताई भेटल्यात, पुण्याच्याच आहेत, मराठी एकदम बोलतात.
अच्छा लग रहा है.
हां,
मैं हर महीने दो तीन फोर्ट जाता हूँ.
अच्छा अच्छा, बंगाल बंगाल साईड बरं, कारण की इथं दगड वगैरे कोसळण्याचा थोडासा इथे चान्सेस आहे. हा पूर्ण रोड पाण्यातून आहे बघा, त्याच्यामुळे इथं यायचं. नमस्कार मित्रांनो, मी मंगेश स्वागत करतो नवीन व्हिडिओमध्ये. कसे आहात, बरे आहात का? I hope तुम्ही सर्वजण बरे असाल. लोणावळा या ठिकाणी आलेलो आहे. लोणावळा म्हणजे लोणावळ्याच्या पुढे एक साधारणतः पंधरा किलोमीटर एवढ्या अंतरावरती पेठ शहापूर या इथे आलेलो आहे. आणि तिथून पुढे जायचं तुम्ही इंट्रोमध्ये बघितलंच असेल की कुठं आहे काय. तर आपण चाललेलो आहे कोरीगड या ठिकाणी. तर हा एकंदरीत लोकेशन सांगतो तुम्हाला काय. हे जे आहे ते आहे ते पेठ शहापूर आहे आणि हा रोड असा सरळ ताम्हिणी घाटाकडे म्हणजेच की मुळशीकडे हा रोड जातो आणि हा इकडे आहे कोरीगड. आणि इथून आपल्याला ट्रॅकिंग करून जायचं पुढे. साधारणतः एक दीड तासाचा ट्रॅकिंग आहे आणि इथं पार्किंगसाठी जागा आहे बघा हे. आणि आपली गाडी इथं पार्किंगला लावली आणि अशी पार्किंगची इथं व्यवस्था आहे. तर वेळ झालेली अडीच वाजल्यात, अडीच म्हणजे खूप आपल्याला उशीर झालेला आहे. तर पटपट आपण जाऊया, आपला हा ट्रॅक पूर्ण करूया. आणि ट्रॅकच्यामध्ये तुम्हाला हा ट्रॅक मी दाखवतो कशा रीतीने हा सर करायला लागतो. हा इझी ट्रॅक आहे.
सह्याद्री, वनराईने नटलेली सह्याद्री, पानं, दगड, धोंडे, पाणी, हवा यांनी वेढलेली सह्याद्री. आणि आपण याच एका सह्याद्रीमध्ये भटकण्यासाठी निघालेलो आहे.
पाठीमागं बघू शकता खायचं स्टॉल आहे इथे बघा, मॅगी, चहा, पोहे, चहा नाश्ता वगैरे काय भेटतो. जरा स्लिपरी आहे, जरा पावसामध्ये जपूनच इथून जायला लागतंय आपल्याला. आपण एक छोटासा टप्पा पार केलेला आहे, धाप लागते लगेच. आणि तो केल्यानंतर पाहू शकता मस्त ग्रीन ग्रीन झालेलं आहे सगळं. वरती गेलेला कि किती वेळ लागतंय वरती जायला?
एक घंटा लग जाएगा.
एक घंटा. इधर रोड कैसा है अभी?
अच्छा है, दगड़ बिगड़ है वही.
ज़्यादा स्लिप, अच्छा स्लिपरी आहे. एक तास लागेल बोलतोय हा मित्र. बाबा बाबा घसरतय राव, घसरतय. नका बसू घरी, या सह्याद्रीच्या दारी. स्वागत आहे तुमचं. मी आलेलो आहे सह्याद्रीच्या वारीला. पंढरीच्या वारीला नाही जाता आलं, माझ्या पांडुरंगाला मी घरूनच हात जोडतोय. तर हा बघा ढग आहे, ढग चाललेला आहे बघा हा, आहे का नाही मस्त.
त्या पाठीमागे कोणच नाही आहे आणि आपण सध्या एकटाच चाललो आहे बघा. आणि असं जिथं जाईल तिथं आप- मित्रांनो पुढे एक पाचशे ते सहाशे मीटर आल्यानंतर ही इथे पिंटू हेलम यांचं कोराई स्नॅक सेंटर दिसते बघा इथे. पण आपले पिंटू शेट इथे अवेलेबल नाही आहेत. मे बी स्लॅक सीझन आहे, ऑफ डे आहे, त्याच्यामुळे मला वाटतं ते पिंटू शेट नसतील आज.
पाऊस जास्त पडल्यामुळे एकदम चिखल झालता आणि त्याच दगडा दगडामधून वाट काढत काढत आपल्याला पुढे चालत जायचं होतं. आणि वातावरण एकदम शुद्ध असल्यामुळे चालण्यासाठी सुद्धा अजिबात काही थकवा नव्हता जाणवत.
हा पूर्ण रोड पाण्यातून आहे बघा, त्याच्यामुळे इथं यायचं असेल तर असं पावसाळी बूट वगैरे घालून या, सँडल किंवा नॉर्मल चप्पल नाही ते काम करणार बघा. पूर्ण डार्क जंगल वाटतं आपल्याला, एकदम खूप भयानक आहे.
ट्रॅकिंग म्हणजे काय असतं थोडक्यात सांगतो. आनंद घेण्यासाठी दऱ्याखोऱ्यामधून, नदी नाल्यामधून केलेला प्रवास यालाच आपण ट्रॅकिंग असं म्हणतो. आणि हे केल्याने मनाला शांतता मिळते.
या इथं अतिवृष्टीमुळे इथं झाड कोसळलं आहे बघा इथे, हे बघा हालत नाही आपल्याला, आपण हे उचलून साईडला गेलं असतं.
अर्धा तास चालल्यानंतर आपल्याला इथे भेटतो बोर्ड बघायला आणि त्या बोर्डाच्या इथूनच पायऱ्या चालू होतात आणि त्या पायऱ्याच्या खालच्या साईडनं पाणी येत होतं आणि इथूनच सरकतो पुढच्या दिशेला.
इथे आपल्याला एक गुफा बघायला भेटते, गुफा बघूया पुढे जाऊन कशी आहे.
अठराशे ब्याऐंशीमध्ये महम्मद शाह बहमनी म्हणजेच की बहमनी साम्राज्याचा प्रमुख वारल्याने त्याच्या मृत्यूपत्रामध्ये मलिक नायब म्हणजे त्याचे मूळ नाव होते मलिक हसन व नायब ही त्याची पदवी होते, याला आपल्या मुलाचाच म्हणजेच की सुलतान मोहम्मद याचा मुख्य वजीर केला. पुढे मलिक नायबांनी आपला मुलगा याला जहागिरी लावण्यासाठी जबाबदारी दिली. दौलताबादहून जुन्नरकडे रवानगी केली. त्याने एकोणीसशे ब्याऐंशी ते त्र्याऐंशीच्या मोहिमेत शिवनेरी, चावंड, लोहगड, तुंग हे किल्ले जिंकले आणि त्याने मोर्चा सरळ कोरीगडकडे वळवला. इसवी सन चौदाशे नव्वदमध्ये अहमद बहमनीने सुलतानाचा अंमल जुगारून स्वतंत्र निजामशाहीची स्थापना केली. इसवी सन सोळाशे छत्तीसपर्यंत एकशे सेहेचाळीस वर्ष म्हणजे हा किल्ला निजामशाहीमध्ये होता. नंतर दिल्लीचा बादशाह शहाजहान व विजापूरचा मोहम्मद आदिलशाह हे एकत्र आले. ह्यांनी निजामशाही काबीज केली आणि त्यानंतर निजामशाहीचा जो मुलूक आहे तो वाटून घेतला. त्यावेळेस कोरीगड आदिलशाहीमध्ये गेला.
अच्छा, पहिली वेळ आहे काय?
हम्म. हो, फर्स्ट टाइम.
अच्छा ठीक आहे. पिंपरी चिंचवडवरून आला हा मित्र आपला.
धाप भरते, पण कसं आपल्या ह्या सह्याद्रीची ब्युटी अशी आहे, आपला जो दम जरी लागला ना तर तो काही क्षणामध्ये नाहीसा होत आहे.
निजामशाहीनंतर आदिलशाही आली तरी हे ते किल्ले देशमुख आणि ढमाळे यांच्याकडेच होते. इसवी सन सोळाशे सत्तेचाळमध्ये छत्रपती शिवरायांनी कोरीगड स्वराज्यात आणण्यासाठी दादाजी कोंडदेव यांना मावळात पाठवले. दादोजींनी ढमाळे आणि देशमुखांशी लढून अथवा मुत्सद्देगिरीने किल्ला स्वराज्यात आणला.
त्याकडे पाण्याचं टाकं दिसतं आपल्याला बघा, पाण्याचं छोटंसं टाकं बघायला भेटतं आपल्याला इथे.
इसवी सन सोळाशे पासष्ट मधील मोगल सरदार मिर्झा राजे जयसिंग यांच्यासोबत झालेल्या पुरंदराच्या तहामध्ये तेवीस किल्ले मोगलांना दिले गेले व बारा किल्ले आपल्या स्वराज्यात ठेवले होते.
इथे
त्यातच हा कुवारीगड म्हणजे आपला कोरीगड हा स्वराज्यात देखील होता.
फरक, कारण की इथं दरड वगैरे कोसळण्याचा थोडासा इथे चान्सेस आहे, कधी दरड कोसळत काय सांगू शकत नाही. तर आपण इथून पटकन वरती जाऊया. इथे गणेश दरवाजा बघायला भेटतो पुढे. कहाँ से आए? नेपाल, मणिपुरम. तो कौन सा आपका ये देश है, ये कौन सा आपका स्टेट?
Manipur, Manipur.
अच्छा अच्छा, बंगाल, बंगाल साइड, मणिपुरम. हॅलो. भरपूर लोक आलेत बघा इथं मणिपुरमवरून. आपण आता गणेश दरवाजा आहे इथून आपण चाललोय.
How is it?
How was the feel?
Good, man. Excellent. Let's go, man. It's good.
Okay.
Ganesh दरवाजामधून आत गेलं की असं नयनरम्य एवढं खतरनाक आणि भारी दृश्य आपल्याला बघायला मिळतं, हे तुम्ही साक्षात बघू शकता. आणि मी तुम्हाला गॅरंटीने सांगतो का असा नजारा स्वर्गात देखील नसेल, एवढा खतरनाक या ठिकाणी असा नजारा होता. आणि असा नजारा बघून डोळ्याची पापणी अजिबात लावायचं नाव घेतच नव्हती. आत्ता मला खरं कळालं की कोरीगडला पावसाळ्यामध्ये लोक येण्यासाठी का पसंती देतात, त्याचं कारण हेच आहे.
वरती आपण आलोय आणि धुक्याची सगळी अशी चादर पसरलेली आहे बघा, सगळं धुकं, जिकडं बघेल तिकडं धुकं. आणि इथे वरती आल्यानंतर इथं महादेवाचं मंदिर बघायला भेटतंय. आणि ह्या अशा अवस्थेतला किल्ला आहे, एकदम असं पठार आहे. आणि इथं काय थोडक्यात माहिती दिली ती बघूया आपण. चला, विशेष आहे अधिनियम एकोणीसशे साठनुसार हे स्मारक राज्य संरक्षित स्मारक म्हणून घोषित केलेलं आहे बघा एकोणीसशे साठ रोजी. आणि असं जोराचं वारं सुटलेलं आहे इथे. क्या बात है यार. चला आता महादेवाच्या मंदिरात जातोय आपण.
गडावरती आपल्याला महादेव मंदिर पाहायला मिळतं, जे की आहे पूर्वेकडे तोंड करून. मंदिराच्या पाठीमागच्या साईडला दोन तलाव आहेत.
गडावरती एकूण सहा तोफा आहेत. सगळ्यात मोठी तोफ म्हणजे लक्ष्मी मंदिराजवळील.
इथं वारं लय सुटलंय. बंगल्याच्या अलीकडं. इथं पण दुसरं रोपवे बघायला भेटतं आपल्याला. इथून पण काहीतरी सामान आणत असतील.
गडाचं सध्याचं काम एकदम प्रगतीपथावर चालू आहे.
काय वारा आहे राव कोरीगडावरती, असला वारा जबरदस्त येताना असं माणूस लट्ट दिसणे हलतंय एवढा का हे चष्मा बिस्मा काय राहतच नाही. असं लावला ना असा असं धाड दिसणे उडून जाऊ शकतो.
हा कोरीगड समुद्री सपाटापासून तीन हजार पन्नास फूट एवढा उंच आहे. गडाला चारू बाजूनी तटबंदी आहे आणि साधारणतः दोन किलोमीटर एवढी तटबंदी आहे. गडावरून आपल्याला कर्नाळा, माणिकगड, प्रबळगड, माथेरान, मोरगड, राजमाची, तिकोना आणि तोरणा व आणि मुळशीचा जलाशय असा बराच मोठा प्रदेश आपण या गडावरून पाहू शकतो. पण सध्या धुक्याची चादर असल्यामुळे आपल्याला काही दिसणं अशक्य आहे.
मित्राचं ॲक्च्युली इंस्टाग्रामचं पेज आहे, तर त्याच्या पेजचं नाव सांगितलं. नमस्कार मित्रा, <laughs> कसा आहेस?
हाय, नमस्कार. <laughs> बस बढ़िया.
हाँ,
भैया भैया मिले, भैया ने बहुत अच्छे फोटोज भी लिए. अभी भैया ब्लॉग बना रहे हैं, हम लोग अभी रील्स बनाने के लिए वीडियोस लिए. <laughs> हमने प्लान नहीं था, एक अनप्लान था.
कैसा आना होगा इधर?
हम अपने दोस्तों से मिलने आए थे और फिर डायरेक्ट यहाँ पे आ गए.
अच्छा, आपका नाम बता दीजिए. और अच्छा अच्छा, <laughs> निकाल.
मेरा नाम आलोक है और मैं हड़पसर में रहता हूँ. ये निकाल देता हूँ, <laughs> पता नहीं चलेगा.
हा लोक आहे बा, हडपसरला राहतो आणि तो बाय the way हा ओडिसाचा आहे ना?
हाँ, मैं उड़ीसा था.
ओडिसाचा.
मुझे मत <laughs>
आणि हे बघा ताई त्यांच्या.
माझं नाव कृतिका आहे.
अच्छा अच्छा, <laughs> आता हे पुण्यातल्याच आहेत.
मी इथलीच आहे, पुण्यातलीच आहे.
मैं हमारे यहाँ पे पहाड़ नहीं है इतने, फोर्ट्स भी नहीं है.
अच्छा,
अभी यहाँ पे जब से मैं पुणे में आया हूँ, मुझे इतना अच्छा लग रहा है.
हां,
मैं हर महीने दो तीन फोर्ट जाता हूँ, चढ़ता हूँ.
अच्छा
मुझे ट्रैकिंग का बहुत अच्छा शौक, अभी शौक लग रहा है मुझे नया नया.
अच्छा. आणि तुला मराठी येतं का बाय the way?
हाँ, येते थोडं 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 बोलू शकतो.
अच्छा, तर तुझ्या पेजचं नाव काय आहे?
अं, माझा पेजचं नाव आहे green compass X, green compass X.
अच्छा, तर तर नक्की तुम्ही याच्या पेजवरती जाऊन बघू शकता. याचे व्हिडिओ तुम्हाला आवडले तर याला तुम्ही एक फॉलो करा नक्कीच. तर हा बघू शकता कोरीगडवरती भेटलाय मित्र आणि हे आपल्याला ताई भेटल्यात, पुण्याच्याच आहेत, मराठी एकदम बोलतात. तर चला आता आपण पुढे जाऊया.
इसवी सन सोळाशे एकोणनव्वदमध्ये छत्रपती संभाजी महाराज यांच्या निधनानंतर मोगलांनी मराठ्याचे बरेचसेच किल्ले घेतले, त्यातील हा कोरीगड देखील असावा. इसवी सन अठराशे अठरामध्ये लेफ्टनंट कर्नल प्राथरने लोहगड, विसापूर, राजमाची, तुंग व तिकोना हे किल्ले आपल्या ताब्यात घेतले.
बघा, काहीतरी कोरीव काम केलंय काय ते. पाण्याचा टाका बघायला भेटतं आपल्याला तिथे. कोराईगडवरती बघू शकता आपल्याला इथं वॉटरफॉल दिसतोय बघा. खतरनाक असं वारं येतंय आणि त्या वार जबरदस्त फॉग आणि एवढं खतरनाक वारं येतंय ना, अक्षरशः कॅमेरा आपला हलतो एकदम. जबरदस्त असं वारं येतंय इथे. तो इथे तलाव आहे, तलावाच्या तिथून पाणी बाहेर येत आहे आणि पूर्ण असं वाईट वाईट झालंय. सात कोरीगडवरचा तलाव बघा आणि तलावातलं पाणी एवढं हलतंय ना, वाऱ्यामुळे एकदम लाटा तयार झाल्या तिथे. वा, जबरदस्त स्वर्ग, काय स्वर्गाचं दर्शन झालं राव आपल्याला आज, खतरनाक असं. एकंदरीत बघू शकता हे काम केलं आता नुकतंच गडाचं नूतनीकरण होतंय, काच एकदम प्रगतीपथावर चाललेलं आहे इथे. की आपलं गड किल्ले आहेत ते आपल्या वास्तू एकदम जतन करून त्याचं नूतनीकरण होत आहे. खतरनाक पाऊस पडायला सुरुवात झालेली आहे आणि पावसात ब्लॉगिंग करायला खूप मजा येते. खालच्या दिशेला जो ढग होते ते नाही झाले आणि पाऊस वाढलेला आहे, बघू शकता खूप जोराचा पाऊस येतोय. भैयाने आपल्या रेनकोट चढवला, त्याच्याबरोबर मी देखील रेनकोट चढवलेला आहे. भैया थोडासा गाठायला लागलेला. भैया कसं वाटतंय?
बरं वाटतंय, बरं चांगलं चांगलं वाटतंय.
मग पाऊस आता मस्त जोराचा चालू झालाय आणि आपण आता पुढे जाऊया तिकडे. आणि तिथे एक मंदिर आहे, कोराई मातेचं मे बी मंदिर असेल तिथे, तर तिथे जाऊन आपण थोडीशी न्याहारी वगैरे करूया तिथे. पण सध्या आता आलेलो आहे कोराई माताच्या मंदिराच्या समोर आलेलो आहे बघा. आणि इथं असं त्यांनी बघा हे दिवा लावण्यासाठी हे बघा बनवलेलं आहे.
कोराई देवीचे दर्शन घेऊन थोडी पेटपूजा करून आम्ही निघालो परतीच्या मार्गाला.
इथं आतल्या साईडला गुफेसारखं काहीतरी वाटतंय, बघू आपण जाऊन आतमध्ये काय ते. आत जाऊया इथे. असं राह राहण्यासाठी काहीतरी वाटतं इथे.
खतरनाक असा रोड आहे बघा, जबरदस्त फॉग आहे, काहीच दिसत नाहीये. साधारणतः दहा ते पंधरा मीटरच्या पुढं काय दिसत नाही, काय लयत लयत वीस मीटर असा जबरदस्त फॉग आहे. बघा हा नजारा. असं जरा बाहेर पडा मित्रांनो, खूप मस्त भारी दुनिया आहे हे. लोणावळ्यात बघा असा दणका खतरनाक. आता हा आला टायगर पॉइंट पर्यंत आपल्याला अजून असा फॉग बघायला भेटेल मित्रांनो. तर आता लॉईन पॉईंटला पोहोचलोय सध्या, नाही तर इथून पुढे आपण चाललोय आता. मित्रांनो आपण आता लोणावळ्याच्या जरा पुढे आणि लॉयन पॉईंट टायगर पॉईंटच्या मध्ये म्हणजेच की हा एस पॉईंट आहे, इथं थांबलोय. आणि इथं म्हणजे कसं आहे माहिती आहे का, जवळजवळ तो लॉयन पॉईंट टायगर पॉईंट त्याच्या पुढेपासून इथून धुकं चालू होतं जबरदस्त आणि ते खालीपर्यंत असतं अजून तीन चार किलोमीटर. तर हे धुकं कशामुळं होतं ते आपण थोडं जाणून घेऊया यांच्याकडून. इथले हे रहिवासी आहेत, तिथे यांचा स्टॉल आहे बघा. तर दादा नमस्कार.
नमस्कार.
तर आपल्याला सांगता का इथे म्हणजे धुकं कशामुळे होतं, काय काय विशेष?
हे जंगल जास्ती आहे, हाईटवरती आहे, त्याच्यामुळं धुकं जास्ती पडतं आहे.
पाऊस वगैरे पडतो का इथे जोराचा?
पाऊस भरपूर आहे.
अच्छा, आणि तुम्ही सूर्य वगैरे इथं उगवतो?
नाही, चार महिने नाहीच पावसाच्या ह्याच्यात.
होय. ह्याचा काय तुम्हाला काय त्रास वगैरे होतो का काय?
नाही नाही, उलट नॅचरल चांगलं आहे.
चांगलं आहे, पण आता सूर्य नाही उगवला तर थोडंसं सव अच्छा, म्हणजे ह्यांच्या बॉडीला थोडक्यात एक हॅबिट लागलेला आहे, सूर्य नसेल तरी चालते.
हं. आता सवय झालेली आहे आम्हाला. या क्लायमेटची सवयच आहे आम्हाला.
अच्छा, हे तुमचं स्टॉल आहे. हा पॉईंटचं नाव काय दादा?
हां, येस पॉईंट आहे.
S point. तर हा एस पॉईंट होता आणि इथं आपण चहा पिलो सध्या. दादांचा चहा एकदम खूप क्वालिटी आहे, मस्त एकदम. तर हे आपल्याला थोडक्यात त्यांनी माहिती सांगितली आहे सर, धन्यवाद. Thank you. तर हा व्हिडिओ मी इथं संपवत आहे. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला नवीन कोण आलेलं असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूची ते बेल आयकन दाबायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत आपल्या आणि आपल्या फॅमिलीची काळजी घ्या. Tata, bye bye.